हाय, अरे खतरनाक पीस आला बघा, एक नंबर मित्रांनो, मोठा डेंग्या आलाय.
Short video काढायची.
हा बघा, सॉलिड मोठा पीस आलाय, एक नंबर.
नंबर.
साईज दाखव, साईज भाऊ, पकड इकडे. बघा मित्रांनो, आपण श्रीवर्धन खाडीमध्ये आलेलो आणि कसला मोठा डांग्या आलाय बघा. दाखव, पकड इकडे. साईज बघा, साईज खतरनाक मोठी साईज आहे. ढांग्या ढांग्या एक नंबर,
नाद कुणाला नाही.
एकदम नाद. त्याचे आंगडे दाखव कसले ते बघा काय, एक नंबर पीस. ढांग्या ढांग्या खतरनाक एकदम मोठा साईज पीस आहे.
एक नंबर साईज चालाय का. कसा गप्प बसलाय बघा.
कसला आहे बघा ना, पण एक नंबर आहे रे.
असं वाटेल की तो मेलाय.
हा एकदम गप्प बसलाय, मस्त सॉलिड पीस आला ना बाबू.
शांत. सॉलिड.
तर मित्रांनो तुम्ही बघितलात, आपण श्रीवर्धन खाडीमध्ये खेकडे पकडायला आलेलो आणि बघा गाड्यामध्ये कसला मोठा ढांग्या भेटलाय. तर मित्रांनो तुम्हाला जरी पूर्ण व्हिडिओ पाहायचा असेल तर आपल्या koliraja yash यूट्यूब चॅनलवर जाऊन लवकरात लवकर पहा, पूर्ण व्हिडिओ अपलोड झालेले आहे. आणि आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्राम चॅनलला फॉलो करा.